नमस्कार. मागे तुम्ही बघताय मोठा बोर्ड लागलेला आहे इको पॅकेजिंगचा आणि इथे मोठे असे युनिट पण आहे, त्यांची मशिनरीज आहेत आणि आपल्या सोबत आज आहेत गवणे साहेब. ते स्वतः इंट्रोडक्शन देतील आणि एक्झॅक्टली कुठलं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे याबद्दलही पूर्ण डिटेल सांगतील. गवणे साहेब, तुम्ही तुमचा इंट्रोडक्शन द्या.
नमस्कार नमस्कार नमस्कार. माझं नाव रामचंद्र गव्हाणे आहे. माझा मुलगा अक्षय गव्हाणे आहे. आम्ही दोघांमध्ये एक युनिट चालू केले दोन हजार चौदामध्ये दोन हजार चौदामध्ये चालू केले. सुरुवातीला मशीन माझे लहान होते. त्या लाईनमध्ये थोडंसं दोन वर्ष एक्सपिरियन्स केला माझ्या मुलांनी, अनुभव केला.
आता फक्त मी इंटरप्ट करतो, हे आता जे आपण बोलतो ना ते युनिट कसलं आहे, काय आपण मॅन्युफॅक्चर करतात ते अगोदर सांगा. हां,
हे इको पॅकेजिंग युनिट असं पॅकेजिंग युनिट आहे. त्याच्यामध्ये काय नॉर्मली पॅकेजिंगमध्ये आमचे फूड बॉक्सेस जे आहेत ते आमचे मॅन्युफॅक्चर आहे. त्याच्यामध्ये त्याच्याशिवाय बाकी फूड बॉक्समध्ये वुडन बॉक्समध्ये आम्ही करतो, सप्लाय करतो. त्याच्यानंतर बबल रोल आहेत, बबल बॅग आहेत, त्याच्यानंतर बाकी सेलो टेप असतात, ते ते देतो आम्ही, सप्लाय करतो.
अच्छा, म्हणजे मी सांगेल की थोडं सॅम्पल मला आणून दाखवशील तर बरं बरं पडेल.
आणि
आतमध्ये आपण बॉक्सचं सॅम्पल आहे ना, हे सॅम्पल आहे, हे द्या प्लीज. आता हे बघा, हे जे बॉक्सेस आहेत ह्या पद्धतीचे हे जे बॉक्सेस आहेत, हे हा मला वाटतं एक फीटचा असेल. हां, हा एक फीटचा. आणि अशाच पद्धतीने मोठेही बॉक्सेस जे आहेत ना इथे तुम्हाला हां हे बनवून मिळतील. ह्याच्यानंतर याच्यावर असणारी प्रिंटिंगसुद्धा, म्हणजे तुम्ही तुमच्या पद्धतीने ह्याच्यावर तुम्ही प्रिंटिंग करू शकता, तुमची ब्रँडिंग करू शकता, हे सुद्धा हे प्रोव्हाइड करताय. तर मला सांगा सर, म्हणून सर या ना पुढे या. तर आत्तापर्यंत जे
हे अशा टाईपचे
हां हे अशा पद्धतीने तुम्ही त्याच्यावर ब्रँडिंगही करू शकता, प्रिंटिंग करू शकता, तुमचं इंडिव्हिज्युअल प्रिंटिंग करू शकता.
प्रिंटिंग करू शकतो
तर गवणे साहेब, आता पण आता तुमच्यापर्यंत चांगले असे प्रोडक्ट जो आहे म्हणजे पॅकेजिंगचा क्लायंट कुठला कुठला आला आहे?
त्याच्यामध्ये असे छोटे मोठे क्लायंट असे बरेच वीस एकवीस क्लायंट आले आहेत माझ्याकडे. त्याच्यामध्ये चांगले क्लायंट सांगतो म्हणता येईल मला की Exide industries, Exide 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 industries जे की आपण बॅटरी बनवतो, त्याचं मोठं प्लांट फार मोठा आहे, पुण्यात प्लांट आहे.
Exide industries, Exide industries. हां हां हां. हम्म.
त्यांचा आला की वेंडर आहोत आम्ही, आम्ही त्यांच्याकडे सप्लाय करतो.
अच्छा.
ते काय करतात, त्यांच्याकडे पण बरेच लोक असतात सप्लाय, त्याच्यामुळे कधी आम्हाला कमी ऑर्डर मिळते, कधी कधी मिळते, कधी नाही, थांबावं लागतं.
हम्म, हम्म, हम्म.
आता हळू डेव्हलप केल्यानंतर मदरसन, मदरसन एक ग्रुप आहे मोठा, मदरसनचे मदरसन ग्रुप, त्याचा एक आम्ही हळूहळू मार्केटिंग केलं आहे, हळूहळू त्याप्रमाणे आम्हाला मिळाले ते ऑर्डर.
हां हां, मदरसन्स मदरसन्स.
ते कंटिन्यू असतात ऑर्डर, पण ते ऑर्डर काय असतात, छोट्या असतात, ते सगळ्या डिस्ट्रीब्यूट करतात.
बरं. हां.
समजा हजार बॉक्स आहेत, पाच हजार बॉक्स आहेत, आम्हाला हजार देणार, बाकी क्लायंटला हजार बॉक्स देणार.
बरोबर बरोबर.
त्याच्यामध्ये काय होतं, नॉर्मल ते आमचे रिक्वायरमेंट पूर्ण होत नाही, आपण ती मार्केट मार्केटिंग करत राहतो.
हम्म.
त्याच्यानंतर पुढे आम्ही काय केलं हळूहळू, मग ते एक जे जे पुनाला ग्रुप एक इंडस्ट्री आहे, पुना पुनावाला जे आपला लस वॅक्सिन लस लस बनवतात ना ते त्याच्या ग्रुपमध्ये दोन कंपन्या आहेत.
कुणाल ग्रुप, पुणा पुणा, अच्छा, पुणावाला पुणा, हां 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 हां.
तर दोन कंपन्या टॅप केल्या हळूहळू मार्केटिंग करून त्या चालू केल्या. त्या काय पुनावाला इंडस्ट्री फार वास्ट आहे, त्यांची व्हरायटी खूप आहे प्रोडक्ट इंजिनियर आहेत, परत केमिकलमध्ये आहे, परत तुमच्या ह्याच्यामध्ये फार्मामध्ये आहे.
हम्म. हम्म. बरं. हां, ते फार्मामध्ये वगैरे असे बॉक्स बरोबर लागतातच लागतात.
त्याच्यामध्ये आमच्या इकडे फार्मामध्ये आहे लागतात असे. पण ते आम्हाला काय, आमच्याकडे फक्त इंजिनिअरिंग आयटम दिले जातात, त्याच्यामुळे आमच्या इकडे पूर्ण झाली.
हम्म, हम्म, हम्म.
पुढे अजून मार्केटिंग करत गेलो.
हम्म. हम्म.
त्यानंतर एक आले याच्यामध्ये डी अँड बी म्हणा, D and B D B D B Shankar, ते D and B D B Shankar आहे.
अच्छा, D N B. अच्छा. हां.
ती कंपनी लॉजिस्टिक कंपनी आहे, ती बाहेरची कंपनी आहे, ती आहे जर्मन कंपनी.
हां.
त्याच्या बऱ्याच ठिकाणी मुंबईला आहे, इथं आहे. आम्ही मुंबईला सप्लाय बराच वेळ केला आहे आणि आता पण आत्ता पण केलं आहे, इथे मुंबईला पण पुण्यात पण आहे, त्या सप्लाय करतो.
बरं.
त्यानंतर दुसऱ्या काही कंपनी छोट्या मोठ्या आहेत, पण एवढ्या हे करत नाही, येतात दोन वर्ष तीन वर्ष जातात, अशामुळे हा प्रॉब्लेम याच्यामुळे.
हम्म, हम्म. अच्छा.
त्याच्यामुळे काय वरच्या करतो आम्ही त्याच्या फ्लक्च्युएशनचा बिझनेसमध्ये, कारण मोठी कंपनी रेग्युलर असेल ना तर हल्ली आम्हाला मोठे
हम्म. हां, मग एक बेसिकली एक मोठी कंपनी जर क्लायंट मिळाला आणि तो रेग्युलर मिळाला की तो एक्सपांड होईल तुमचं.
आणि रेग्युलर बिझनेस रेग्युलर तर मग ते एक्सपांड याच्यावर एक्सपांड झाला आमचे एक्सपिरियन्स आहे.
हां, इंडस्ट्री ती एक्सपांड होईल तुमची.
त्यामुळे हळूहळू आम्ही काय केलं, छोट्या कंपन्या सुरू केलं, नवीन याच्यावर चालू केलं.
हम्म.
आता लेटेस्ट आता म्हणजे आम्ही दिल्लीत चालेल, आता निगोसिएशन चालेल, टाटा ग्रुपमध्ये चालेल.
हम्म.
टाटामध्ये ते बहुत फायनल ऑलमोस्ट फायनल स्टेजमध्ये आहे. ते आता आम्हाला रेग्युलर काम मिळेल तिकडे, तिकडे भरपूर काम आहे.
येस येस. म्हणजे टाटा कंपनी जी आहे यांनासुद्धा हे अप्रोच झाले होते. मला वाटतं यांनी मला सांगितलं की चार वर्षापासून तुम्ही त्याला अप्रोच करताय आणि त्या अप्रोच केल्या चार वर्षानंतर तिथून हे पॉझिटिव्ह रिझल्ट मिळाला.
चार वर्ष त्याच्या आता आता चार वर्ष
म्हणजे बघा, एखादा जर चांगला क्लायंट मिळायचा मिळायला हवा तर तुम्हाला ती अप्रोच जो आहे ना तो कंटिन्युएशन फॉलोअप तुम्हाला कंटिन्यू ठेवायला हवा.
खूप हार्डवर्क करावं, हार्डवर्क करावं खूप.
असं नाही की एकदा अप्रोच झाल्यानंतर त्याने तिथून निगेटिव्ह रिप्लाय आला किंवा रिप्लाय आलाच नाही तर तुम्ही मागे हटायला पाहिजे. कंटिन्युअस तुमचं त्याच्यामध्ये अप्रोचिंग फॉलोअप असणं गरजेचं आहे. करेक्ट.
आणि भर दुसरं काय, आम्ही सुरुवातीला आमच्या मशीन छोट्या होत्या, छोट्या साईजच्या होत्या. आता ते आम्ही साईज करून नवीन साईजच्या मशीन टाकलं, ते त्या टेक्नॉलॉजी अपग्रेडेशन केलं, आमचं I S O केलं, एम एस एम ई केलेलं आहे, रजिस्टर केलेलं आहे.
हां.
त्याच्यानंतर आता काय त्याच्यामध्ये पूर्ण आमचं I S O केल्यामुळे बरेच लोक येतात आमच्याकडे, बा चला I S O आहे आमच्याकडे, कारण ते नॉर्म्स आहे त्यांचे. एफ एम सी जी कंपनी आहेत ना, ते मल्टीनॅशनल कंपनी, ते तुमचे बघ चक्कर घेऊन स्वतः व्हेरीफाय करतात मशीन आहे की नाही, तुमचे ऑडिट करतात, तुमचे टर्नओव्हर किती आहे ते सगळं व्हेरीफाय करतात ते लोक.
अच्छा. अच्छा, ते ट- म्हणजे समोरची कंपनी ओव्हरऑल सगळं बघते, तुमचं स्क्रुटिनी करते सगळं.
हा, नंतर ते बघते, सगळं बघते. तेव्हा not only that, मी सांगतो की जी एस टी रिटर्न्स कधी किती आणि किती भरा बघतात, लेट लेट भरतात काय, असं ते क्लिअरिटी करतात.
अच्छा.
ते विचार बघतात, येऊन सर्टिफिकेट घेतात, त्याच्यात ते नेटवरती बघू शकतात.
अच्छा, ओके.
आजकाल सगळे ॲडव्हान्स झाले टेक्नॉलॉजी, त्यामुळे ते करतात ते.
अच्छा, हां, बरोबर.
त्याच्यानंतर पुढे एक आपण होणार की बा ठीक आहे बा, करू शकतो आपण, तरी पण पॉसिबिलिटी असते, पण ते व्हिडिओ रेडी करते, व्हिडिओ शूटिंग करायचे, ते घेऊन जातात ते व्हिडिओ कट रेकॉर्डिंग.
बरं बरं. अच्छा, एवढी स्क्रुटिनी करतात ते, एवढी डिटेलिंगमध्ये जातात.
हां, तेवढे तेवढे करतात. हां, मग त्यांचं काय असतं ना, कॉन्फिडन्स पाहिजे, हे माणूस करू शकतो का नाही नाही, समजा नाही गेला तर तिथे लाईन बंद करू शकतो.
हां, करू शकतो की नाही करू शकतो. हम्म.
त्याच्यामुळे हे फार प्रिकॉशन घ्यायला लागले त्याच्यामुळे असं
बरोबर. हे एक चांगले. आता मला हे सांगा, हे तुमचं युनिट दोन हजार चौदापासून तुम्ही म्हणालात की तुम्ही चालू केलं, तर त्यावेळेची इकडची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती दोन हजार म्हणजे क मला वाटतं दहा वर्ष क्रॉस झालेलं आहे.
बरोबर. दहा वर्ष, दहा वर्षापासून दहा वर्ष बरोबर.
तर ते मला डिफरन्स सांगा की कशा पद्धतीने अगोदर होतं आणि नंतर आता झालेलं आहे.
सुरुवातीला आम्ही तेव्हा नवीन होतो, हळूहळू कंपनी आपण केलं, पण ज्यावेळेस कंपन्या वाढत गेल्या, दरवर्षी कंपन्या वाढतात, एक आज वाढते असं नाही, पुढे आज पाच वर्ष एकशे दहा आहे, पुढच्या वर्षी दीडशे आहेत, पण दोनशे अडीचशे, लोक ग्रोईंग आहे, बिझनेस ग्रोईंग आहे.
हम्म. हां. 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 हम्म. बरोबर आहे.
आणि ते आणि हे तसं ऑटो हब आहे.
ओव्हरऑल सगळं. हां.
ऑटो हबच्या ऑटो कंपनी एवढ्या आहेत ना, फोर व्हीलर कंपनी आहेत, टू व्हीलरच्या कंपनी आहेत, तर याच मोठ्या कंपनी जवळजवळ पाच ते सात कंपनी येते जवळपास आहे.
हम्म. हम्म. इथे आहे. अच्छा.
मर्सिडीज बेंझ इथे आहे, मर्सिडीज बेंझ, हां, मर्सिडीज आहे, स्कोडा आहे, बजाज आहे, बजाजचा आहे.
कुठली? अच्छा. स्कोडा पण आहे. बजाज. हां, हे सगळ्या मोठ्या मोठ्या सगळ्या लिडिंग ऑटो कंपनीज.
तेच आता आता ह्युंडाईचं, हां, आता ह्युंडाईचं प्लॅन परत येतो तळेगावला, तिथं मर्सिडीज तिच्यामध्ये एक हे होती कंपनी, ते होती पुरी वगैरेची कंपनी, ते गेले ते.
हम्म. अंश तू इथे ना. हां.
त्याच्यामुळे काय झालं आता आपण ते वाढत गेले आमचे.
हां.
हळूहळू टाटा ग्रुप तर आहेच, टाटा ग्रुप आमचं फार पूर्वी ट्राय तयारी करत होतो, पण आमच्या झालं नाही तसं.
हम्म.
फिनोलेक्स ग्रुप आहे, फिनोलेक्स पण बराच ट्राय केला आम्ही, पण त्यांच्याकडे पॉझिटिव्ह रिझल्ट आला नाही आमचा, नाही नाही आला अजून चालू आहे, प्रयत्न सोडला नाही त्याच्यावर.
असं अजून आला नाही. अच्छा.
म्हणजे जेव्हा चान्स मिळाला तेव्हा आम्ही कॉन्टॅक्ट करतो, भेटतो त्यांना, व्हॉट्सअप करतो, त्याच्यामध्ये कुठं जरी मिळालं तर सर्च करतो.
हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
आता नवीन ह्याच्यामध्ये आम्ही काय केलं आहे की डिजिटल डिजिटल मार्केटिंगमध्ये जास्त करतो. डिजिटल मार्केटिंग म्हणजे फेसबुक आहे, लिंक्डइन आहे, याच्यामध्ये आम्ही बरेच लोक सर्च करतो आहे, इंस्टाग्राम याच्यामध्ये आम्ही करतो आहे आता, त्याच्यामुळे बराच रिस्पॉन्स मिळतो आणि नेटवर्क वाईड होते, लिमिटेड झाले नाही, नेटवर्क वाईड आहे.
डिजिटल मी तेच मी. हां, इंस्टाग्राम वगैरे. हम्म. बरोबर. आणि आता आता जे आहे ना, तुम्ही आज जमानाच जसा आलाय ना की डिजिटल मार्केटिंग मार्केटिंगचाच जमाना आलाय.
बरोबर आहे,
जोपर्यंत तुम्ही त्या त्या नेटवर्कमध्ये प्रॉपर पद्धतीने इव्हॉल्व्ह होत नाही ना, तोपर्यंत आपण प- पोहोचू शकणार नाही.
बरोबर जाऊ शकतो.
ते
आता इव्हन आता बघा आमचं जे प्रोडक्ट प्रोफाईल जे आहे ते आम्ही प्रिंटेड केले, ते आम्हाला नको प्रिंटेड नको म्हणून सांगतात ते, मग आम्हाला याच्यावर टाकतात, ईमेलवर टाकतात.
हम्म. हम्म. अच्छा, मेलवर. हां.
हां, सगळं सॉफ्ट कॉपी पाहिजे, तर कुठं काय लागत नाही, हार्ड कॉपी घेतच नाही, कोणीच घेत नाही, सगळं सगळं मेल मेलवर सगळं होतं.
हां. हम्म. सगळं मेल मेलिंगवर, सगळं मेलिंग. करेक्ट करेक्ट करेक्ट.
त्याच्यामुळे ते कम्युनिकेशन फास्ट होते आणि पॉझिटिव्ह समोर असेल पॉझिटिव्ह माणूस पटकन रिस्पॉन्स देतो, नसेल तर मग ठीक आहे, इग्नोर करतो, मग बघू पुढे काय केलं आपण बघूया आपण नंतर बघूया, आता नाही सध्या काही नाही.
हो. बरोबर. हम्म. हा.
जेव्हा पाहिजे तर ताबडतोब रिस्पॉन्स देतो, पाहिजे करा आणून द्या तुमचे पेपर सगळं आणून द्या, नंतर म्हणजे रिझल्ट फळी येते, पण त्याला वेळ लागतो.
अच्छा.
असं आम्ही जवळजवळ काहीतरी माझ्याकडे जवळ विजिट केलं, रेकॉर्ड जे आहे पूर्वी विजिट पर्सन विजिट केलं, कॉन्टॅक्ट केला, जवळपास दीडशे दोनशे कंपनी माझा आहे डेटा आहे, डेटा मेंटेन केलेला आहे, रेकॉर्ड केलं, मेंटेन केलं, प्रत्येक विजिटला काय झालं लिहिलेलं आहे, फोनवर काय बोलतील लिहिलेलं आहे.
अच्छा. हां, अच्छा. हं.
असं केल्यामुळे मला काय वाटतं, मागच्या पुढे मी कधी बघू शकतो, कारण बघणार हे आपण हळूहळू स्ट्रगल केलं त्याच्यामध्ये.
बरोबर, बरोबर. हां. बरोबर आहे. आणि मग ब ब- एवढा डेटा ठेवल्यानंतर तुम्हाला कळतं ना की एक्झॅक्टली कोणाशी कशा पद्धतीने डील झाली आणि कशा पद्धतीने आपण अजून त्याच्याबरोबर अ, कसं इम्प्रूव्ह करू शकतो.
इवन तुला हां ती आता हे हा टाटाचा ग्रुप पण चालले म्हणजे ते चार वर्ष भेटलेलं आहे त्याला, म्हणजे सगळं इथे लिहिलेलं आहे, माझे रेकॉर्ड आहे, त्यावेळी या टायमाला फोन केला, त्यावेळी मग भेटलेला आहे, काय काय बोललो झालं, पुढे काय म्हणून ॲक्शन झाली किंवा काय लिहिलं सगळं आहे.
हं, हं, हं. अच्छा. हं. हं. अच्छा.
तसं रिस्पॉन्स नाही जास्त ना, बा not respond आहे किंवा नाही, किंवा याच्यावर पुढे बघू आपण पेंडिंग किती असं.
हं.
त्याच्यामुळे काय होतं, नॉर्मली आपण त्याच्यावर गेल्यानंतर तर जास्त रिस्पॉन्स येतो, हे माझा एक्सपिरियन्स आहे.
हं.
आजकाल जर नवीन पिढी आली आहे त्यांना फक्त काय वरती भेटणं इंटरेस्ट नसतो, तर डाटा तुम्ही मेलवर पाठा किंवा व्हॉट्सअप व्हॉट्सअपवर टाका, असं टाकलं तर ना जास्त लोक या रिस्पॉन्स येतात असं.
हं. बरोबर, बरोबर. बरोबर.
पण आपला शेवटी काय त्यांना प्रोडक्टची गरज पाहिजे.
हां.
तिथे आपण
आता मी अजून एक विचारतो की आता ही पॅकेजिंग इंडस्ट्रीमध्ये तुम्ही जे आहात, आता हे जसं तुम्ही एक अनुभवी दहा वर्षापासून आहात, तर याच्यामध्ये तुमची ओव्हरऑल जी एक पूर्ण जे स्ट्रक्चर उभं केलं आहे एवढं चांगलं छान उभं, तर ओव्हरऑल तुमची जर तुम्हाला ओके वाटत असेल तर काय कशा पद्धतीने इन्व्हेस्टमेंट कशा पद्धतीने अ, त्याचं हे केलं?
त्याच्यामुळे सुरुवातीला आम्ही काही एवढं मशीनवर जास्त फोकस केला आहे, मशीनवरती, धंदे बिझनेसवरती.
हं, हं. हं.
सध्या जो आम्ही हे जे स्ट्रक्चर आहे सध्या आम्ही बहु- बहुतेक रेंटल घेतो.
हं. अच्छा.
त्याचं कारण काय की बिझनेस हा एकदा व्यवस्थित झाला ना कुठल्याही ठिकाणी आपण पाहिजे तेवढा मोठा, कारण इथं स्पेस खूप लागते.
हं. हं.
हा स्पेस एवढं फार मोठी नाही माझी, तरी पण हळूहळू जर बिझनेस वाढला, माझा समजा एक तीस टन आता मटेरियल जाते, वर्षाला तीस टन महिन्याला जाते, महिन्याला तीस टन, उद्या शंभर टन गेलं त्याप्रमाणे मला बेस घ्यावं.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे. हां.
पण ते आपण करत गेलो ना, कोणी ते इन्व्हेस्टमेंट केली, आता हे इन्व्हेस्टमेंट करायची म्हणजे पाच हजार गुंठे किंवा पाच हजार स्क्वेअर फूट तरी कमी कमी पन्नास हजार पन्नास लाख लागतात पहिला, पुन्हा बनवायला पन्नास लाख दीड करोड किती करोड लागतात.
हं. बरोबर आहे. म्हणजे हां, ते एकदम डेड होऊन जाते, इन्व्हेस्टमेंट डेड होऊन जाते.
हां, आणि पुन्हा ते पुन्हा सेल करणं म्हणजे पॉसिबल असतं.
हं.
त्याच्यामध्ये काय सुरुवातीला बिझनेस सेटअप करा, मला तर जाऊ द्या तर भाडं देण्यात येईल, पण तेच इन्व्हेस्टमेंटचा फायदा तुम्ही याच्यामध्ये घ्या वन टाईम.
हं. हं. बघा, हे सगळ्यात महत्त्वाची बोल आहे की तुम्ही अगोदरच काही काय होतं ना की मला मॅन्युफॅक्चरमध्ये इंडस्ट्रीमध्ये यायचं आहे आणि मला लँड हवी आहे, तर गरज नाही की ओन करा land, you can rent also.
तसं नाही.
म्हणजे रेंटवर आल्यानंतर मग हळूहळू तो एक्सपिरियन्स घेत घेत किती एक्सपांड होईल, कशा पद्धतीने एक्सपांड होईल त्याच्यावर तुम्ही डिसाईड करा.
येस येस रेंटवर रेंटवर जास्त फायदा, कारण आम्ही बरोबर. याच्यामध्ये काय होतं, नॉर्मली बघितलं आम्ही काय मोठे उद्योग आहेत त्या लाईनमध्ये बरेच लोक आहेत, बरेच दुसऱ्या कंपनी इंडियन आहेत, महाराष्ट्रीयन आहेत, नॉन महाराष्ट्रीयन बरेच लोक आहेत.
हं. अच्छा.
तर त्याच्यामध्ये काय जे आता टॉप लाईनला आहे त्या बॉक्स लाईनमध्ये किंवा पॅकेजिंगमध्ये ते लोक सुरुवातीला असंच केलं ते हा रेंटल जेव्हा त्याला वाटतं की माझं पन्नास शंभर टकाचा महिना महिन्याला माल जाऊ शकतो, शंभर टन वीस दोनशे टन, हां, त्या पद्धतीने पुढे बनवायचं.
हं. रेंटलवर सगळं आहे. हां. एक मी बेस बनवू शकतो इथे त्या पद्धतीने. हां.
म्हणजे तिथून झिरो येऊ शकेल, त्या ठराविक लेवलच्या पुढे गेलं मग प्रॉब्लेम येत नाही. कारण कमीत कमी इव्हन पॉईंटला जो असतो ना, even break point जो असतो ना, त्या ह्याच्या पुढे गेल्यानंतर मग तुमची तुमचं जे बिझनेस जे आहे ना ते विमान उडू शकतं, असं त्या पद्धतीने होऊ शकतं.
बरोबर बरोबर. हां, break even point, break even point बस. बरोबर, correct. Yes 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 yes.
तेव्हा ते मेंटेन करायला पाहिजे कमी कमी, मग ते पुढे वाढवायचं असतं. तर प्रत्येक वेळी तुम्ही पाच गुंठे दोन गुंठे घ्या पन्नास वीस गुंठे घ्या म्हणून एकर दोन एकर पाहिजे असं म्हणा.
तर त्या प्रॉपर्टी प्रॉपर्टी डीलर म्हणून राहाल तुम्ही फक्त.
दुसरं काय, याच्यावर पैसे आले ना ते ब्लॉक होते पैसे, ते कोणी बँक लोन घेणार, ते बँक हप्ते देणार, ते इंटरेस्ट भरणार.
हां. हां.
तेच म्हणजे असे आर टी फिफ्टी पर्सेंट असं की दीड कोटी वीसशे पंच्याहत्तर लाख जे असतील ते तुम्ही आपले वर्किंग कॅपिटल आपण वर्किंग कॅपिटल पाहिजे ते वाढवून घ्या.
ब working working capital म्हणून.
machine machine technology upgradation करा, टेक्नॉलॉजी अपग्रेडेशन ते करू शकता.
Yes yes yes.
त्याच्या थोडं हे अशा पद्धतीने केलं तर माणूस पुढे जाऊ शकता. म्हणून आम्ही दहा वर्ष का टिकलो, आज उद्या काम होणार. क्वालिटी आम्ही सोडली नाही, काही सोडली क्वालिटी नाही.
हां. येस येस येस, बिलकुल बिलकुल बिलकुल.
क्वालिटी असं काही लोक तीन वर्ष बंद, आमच्या नॉर्मल बघितलं तीन वर्ष असेच तुमचं लाईफ नवीन कंपनीचं तीन वर्ष झाले धंदा होत नाही, जमत नाही आपल्याला, तेव्हा
हम्म. हा, मग आता दहा वर्षामध्ये तुम्ही बघितलं असाल ना आजूबाजूला जे आलेत आणि गेलेत सुद्धा, आहे की नाही, हेही बघितलं असेल.
बरीच केली त्याच्यात. आणि आम्हाला असं प्रॉब्लेम आला आम्हाला सुरुवातीला जेव्हा आम्ही दोन हजार चौदामध्ये त्यावेळी दोन हजार चौदामध्ये झालं, दोन हजार सोळा सतरामध्ये काय झालं ते तुमचं कॅश केलं, तुमचं तुमचं काय म्हणतो आपण नोटाबंदी आली, नोटाबंदी हा पहिलाच आम्हाला सेटअप ते झाला, कारण पूर्वी कॅशमध्ये चालायचं तो बंद झाला.
मेजर प्रॉब्लेम काय आहे म्हणजे कशा प्रकारे? हम्म. हां. हा, नोटाबंदी झाल्या, बरोबर. हा. हा.
त्याच्यानंतर हळूहळू काय झालं, नंतर मला जी एस टी आली, त्याच्यामुळे काय लोक बिलिंग कॅश कॅश विदाऊट चालायचं, ते बिलिंग कंपल्सरी आलं तुम्हाला, टॅक्स भरणं कंपल्सरी आलं.
हा. हम्म.
आता आम्ही ते करत नव्हतो, आम्ही नव्हतो, पण त्याच्यामुळे आम्हाला फरक पडला. काय छोटे मोठे ते जेव्हा सप्लाय होते ते नाही लावलं नका जमत नाही, बरोबर नाही, जी एस टीनं परवडत, अशामुळे आम्ही ते बरंच पैसे आमचं गेला.
हम्म.
पण त्याच्यानंतर दोनदा दोनदा काहीतरी वाढ म्हणजे रिसेशन नव्हतं, रिसेशन आले मार्केटमध्ये, त्याच्यामुळे पण आमचं दोन दोन आमचं प्रॉब्लेम.
अच्छा.
नंतर हळू मग नंतर तुमचं हे आलं,
बरोबर. कोरोना आला.
कोरोना आला. कोरोनामध्ये दोन वर्ष तुटलो आम्ही, दीड दोन वर्ष पैसे काय चालू
कोरोना आला. हा. मग त्यावेळेस तुम्ही बंद केलं होतं की अ, बंद होतं?
थोडे दिवस बंद होते, जास्त नाही. हळू कुठून काढू आणायच्या आमच्या आयटम सेम लाईनचे माल तेव्हा आम्ही मटेरियल ते बनवून घ्यायचं, असं करून फक्त मेंटेनन्स प्रयत्न केला.
हां. अच्छा अच्छा अच्छा.
आमचं नुकसान झाले बऱ्यापैकी, बऱ्याच नुकसान, पण मला हे नुकसान रिकवर करावंच आहेच आणि करून बसलो ना ते उलटा आम्ही खड्ड्यात जाणार.
बरोबर. अच्छा.
त्यापेक्षा आपलं हळूहळू केलं तर होतं आणि नंतर करिअर आहे आपलं, नुसतं आपलं बिझनेस करायचं म्हणून करायचं असं नाही.
नाही नाही, बिलकुल. अ, आपण बिझनेसला पण एक पॅशन म्हणून केलं ना तर ते ब- चांगली गोष्ट आहे ना त्याची.
आणि आपण हां काय काय होतं आपले मराठी माणसाचं काय काय होतं नॉर्मली होतं काय नाही जमत रे आपल्याला असं म्हणलं, चार लोक दारवेस करत असतात, बंद करून टाक, जाऊ दे म्हणून नोकरी करा काय करा, असं बरेच लोक म्हणतात.
हां. हां. हां, लाग कामधंद्याला, जॉबला लाग. <laughs>
सुरुवातीला म्हणले आम्ही करा, नंतर म्हणजे म्हणले कशाला काय जाऊया, त्याला काय काम धंदा मिळालं तर चालेल करेल, कशाला मी रिटायर माझा माणूस आहे तरी पण मी करतो का बरे त्याच्यामुळे मी ॲक्टिव्ह राहिलो.
नाही नाही, तेच.
माझ्याबरोबर तिकडे लोक अजून सुद्धा थोडं
हा, गवणे साहेब, त्या तुम्ही ना एक इन्स्पिरेशन आहात खरं यूथला. इव्हन यशवंत पण त्यासाठी हे करेल की रिटायर झाल्यानंतरही तुम्ही शांत बसला नाहीत आणि त्याच्यानंतर शिकण्याची जी उर्मी आहे ती अजूनही आहे आणि परत त्याच दरम्यान तुम्ही हा सेटअप टाकून एक बिझनेस करण्याचा प्रयत्न करता आणि डेफिनेटली ह्याला यश येईल, नक्कीच यश येईल आणि ग्रोथ होईल.
अजून
आणि ही पॅकेजिंग इंडस्ट्री आता इतकी गरज आहे, ग्रोईंग इंडस्ट्री आहे.
ग्रोईंग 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 आहे,
प्रत्येक गोष्टीला, छोट्या छोट्या गोष्टी घ्या, त्याला पॅकेजिंग लागते, प्रत्येक गोष्टी पॅकेजिंग लागते. आणि आजकाल एक्सपोर्ट इंडस्ट्रीमध्ये पण आता तुम्ही उतरणार आहात, तर एक्सपोर्ट इंडस्ट्रीमध्ये तर पॅकेजिंग is मस्ट, ओके नाही?
लागणार, मस्त, बरोबर आहे.
तर ह्या सगळ्या गोष्टी हां हां हां
ते पुढचं बात ते प्लॅन ठेवूनच मी सगळं केलं आहे सगळं. त्याच्यामुळे ती ती आज उद्या पॅकेजिंग एक्सपोर्ट करणार.
बिलकुल बिलकुल.
सगळे नॉर्म्स मला माहीत झाले आता सगळ्यामध्ये.
हां, एक्झॅक्टली. त्यामध्ये तुम्ही अनुभवी पण आहातच त्यामध्ये.
Country to country to country जे नॉर्म्स वेगळे असतात बरेच ठिकाणी.
हां, हं, ओके.
म्हणजे एक्सपोर्टला काही लोकांनी एक्सपोर्टला सप्लाय केलेलं आहे, त्याच्यामध्ये रेग्युलर सप्लाय पण बरेच लोक करतात घेतात, पण त्यांचे नॉर्म्स एवढे रेस्ट्रिक्ट नसतात, नॉर्मल नॉर्म्स असतात.
अच्छा अच्छा, ओके. हां, मग त्याचे पण वेगवेगळे व्हेरिएशन्स त्याविषयी पण आपण नंतर नक्की.
बरोबर. आणि हे हे जे प्रोडक्ट आहे हे स्टँडर्ड प्रोडक्ट नाही.
हां हां.
माझे बॉक्स आहेत स्टँडर्ड नाही. मी काहीतरी बनवून तुम्हाला देईन, रेडीमेड गार्मेंट आहे, साईज
नाही नाही, त्याची मी आता याची पण क्वालिटी बघितली ना, बघ एक याची त्याची थिकनेस आहे आणि याची क्वालिटी बघितली ना, ती खूप मजबूत क्वालिटी वाटते मला एकदम ना.
सगळं वेगळं आहे. नाही, बरोबर. त्याच्याविषयी बघ अजून अक्षरशः फोल्ड होत नाही लोक अक्षरशः, पण त्याचे रेट वेगळा असतो, कॉस्टिंग वेगळी असते, त्याच्यामुळे ते रेट वेगळा.
हां, बरोबर बरोबर.
आणि ते कंपन्या सगळ्या मला पाहिजे तेच मागणार. एका समजा नुसतं साधा बॉक्स लागेल साधा देणार, आणि त्याचं बॉक्स प्रोडक्ट तसं नसेल तेवढं. आणि थोडक्यात सांगायचं म्हणजे आता
नाही, बेसिकली प्रॉडक्टवर पण आहे की प्रॉडक्ट कसं आहे, त्याची व्हॅल्युएशन काय आहे, त्याचे अफोर्ड करू शकतो नाहीतर.
आणि त्याला ते ते किती अफोर्ड करू शकतात.
हां, करेक्ट आहे, बरोबर.
आणि काय होतं, समजा पाण्याची बॉटल असते, पाण्याची बॉटल बॉक्स पुरवायचे, त्याचे बॉक्सचा रेट काही पुरवत नाही.
हां
थ्री प्लाय बॉक्स असतो, छोटा तीन असतो एकदम, ते परवडत नाही.
हां हां हां.
किंवा त्यामध्ये काय वापरा फेकून दिला त्यांना पण तेवढ्या रेट कमी रेटचा पाहिजे, त्याप्रमाणे बनवून द्यावं लागतं.
ओके. हा जो हा जो बॉक्स आहे, हे जे तुम्ही रॉ मटेरियल याचं करता हे हे मग तुम्ही मला वाटतं जर अ, जो अ, ह्याचा आहे ना एक सिस्टम, मला आता आता लक्षात येत नाही, पण हा इम्पोर्ट करू शकता ना चायनामध्ये? मला वाटतं ह्या ह्याचं रॉ मटेरियल तुम्ही कुठून आणता? इथूनच आउटसोर्स करता की?
नाही, याचं कसं असतं, याचं रिसायकलिंग प्रोडक्ट आहे.
हां.
रिसायकल करतात, त्याचा खराब झालं की रिसायकल पण होतो मशीनमध्ये, त्याच्या हे करतात, पेस्ट केली जाते, सगळं त्या क्वालिटीमध्ये आहे.
हम्म. हां हां हां
याच्यामध्ये कसं आहे, आता साधे पेपरसुद्धा जे बनवतात मिलमध्ये, हे जे आहे ना त्याच्यामध्ये ठराविक पेपर त्याला म्हणतात virgin paper, virgin paper होतात.
हां. हम्म, हम्म, हम्म. Virgin paper.
Virgin पेपरमध्ये त्याचं प्रमाण जास्त असतं, कुठलं लाकडाचा भुस्सा वगैरे ते व्हर्जिन पेपर म्हणतात, तर केमिकल कमी असतं व्हर्जिन पेपरमध्ये, हे प्रमाण असतं.
हां
तर वेगळं प्रोडक्ट वेगळं आहे, त्याच्यामध्ये तुमचे ॲब्सॉर्ब होत नाही, मॉइश्चर ॲब्सॉर्ब होऊ शकत नाही किंवा काही ह्याच्यामध्ये काही होणार नाही, त्याच्यामध्ये व्हर्जिन पेपर वापरतो.
हां हां हां.
तो कॉस्टली पेपर आहे, तो एक्सपोर्टमध्ये काही ठिकाणी वापरला जातो, बऱ्याच ठिकाणी वापरला जातो, त्यामुळे ते व्हर्जिन पेपर वापरत नाही.
ओके. अच्छा.
तर मग इथे डोमेस्टिक जास्त लागत नाही. डोमेस्टिकमुळे हे काय का चायनामधनं स्क्रॅप मागवतात, स्क्रॅप असतात किंवा आपण इम्पोर्ट केलेलं असतं बॉक्सेस, ते स्क्रॅप घेतात मिलवाले आणि प्लस सहा पर्सेंट स्क्रॅप मिक्स करतात.
हां. हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
चायनामध्ये स्पेशल वेगळं स्क्रॅप तिकडचं पडलेलं आहे, ते पण स्क्रॅप इम्पोर्ट करतात आणि ते ठराविक पर्सेंटमध्ये त्या ह्याच्यामध्ये टाकतात.
हां. ओके. अच्छा अच्छा.
पल्पमध्ये, पल्प असतो पल्प बनवतात, पल्प हळूहळू हे करून त्याला शीट दिली जाते, ते पण तयार होतं.
हे रिसायकल पण सगळे रिसायकल पेपर आहे.
हो ना.
वेस्ट होत नाही. झालं तरी लगेच रिसायकल रेट आता घेताना चाळीस पन्नास रुपये आहे, घेताना पण पंधरा ते अठरा रुपयाच्या पुढे घेत नाहीत किलो.
हां. ओके.
असं आहे, अशी सायकल आहे.
सर, धन्यवाद गणेश साहेब, तुमचा व्हॅल्युएबल टाईम दिल्याबद्दल.
Thank you, thank you. तुम्ही आम्हाला चान्स दिला तेव्हा thank you very much.
आणि नाही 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 धन्यवाद. आणि तुम्हाला खरंच फ्युचरच्या हार्दिक शुभेच्छा आणि डेफिनेटली हा तुमचा बिझनेस जो आहे ना, ग्रोथ होईल.
काय भरपूर आहे, तसं सगळ्यांचा सपोर्ट असेल सगळं होणार.